पालघरच्या ग्रामीण भागात सध्या भात शेतीच्या पेरण्याचं काम जोरात सुरू आहे. मात्र यावेळी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. शेतकऱ्यांकडून असा आरोप करण्यात आलाय की कृषी सेवा केंद्रांवर खत देताना अडवणूक केली जात आहे. विशेष म्हणजे आमच्याकडून भात खरेदी केली असेल तरच खत देऊ असा अजब नियमच काही सेवा केंद्रांनी लावल्याचा आरोप शेतकरी करतायत. पालघरमधील बहुतांश शेतकरी मागील वर्षीच काही बियाणं राखून ठेवतात, पण आता त्यांना खत नाकारलं जाते. त्यातच एमआरपीपेक्षा जास्त दरानं खत विक्री केलं जात असल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. कृषी विभागाकडून मात्र आम्ही कृषी सेवक नेमलेत, तक्रारी आल्या तर कारवाई करू इतकंच सांगितलं जाते, पण प्रत्यक्षात त्याकडे डोळेझाक होत असल्याचं चित्र आहे. या सगळ्या प्रकारामुळे शेतकरी संतप्त असून प्रशासनाने तातडीनं कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. चला पाहूया शेतकऱ्यांच्या काही थेट प्रतिक्रिया.
मी कासा या ठिकाणी युरिया आणि DAP खत घेण्यासाठी आलेलो. त्यांना विचारलं की मला युरिया खत पाहिजे सर. DAP 1600 रुपये, 1650 रुपये बोलले किंमत. आणि युरिया त्यांना विचारलं की युरिया भेटेल का असं हे मी त्यांना विचारलं तर बोलले युरिया तुझ्याकडे भाताची पावती आहे का, जो आमच्याकडनं भात घेईल त्यालाच आम्ही खत देतो असं या भाषेत बोलले. जर ही लोक अशी करत असतील तर जे आदिवासी गोरगरीब आहेत त्यांनी जुनं भात बियाणं ठेवलंय, ह्यांनी खत कुठून आणायचं? ह्या लोकांनी सर्रासपणे लूट लावले. हे काशामधलं भरत कृषी केंद्र आहे, ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
चढ्या भावाची आपण पावत्या सर्व तपासल्या त्यांच्या, तर ते 266 प्रमाणे युरियाची विक्री झालेली आहे. त्याच्यामुळे चढ्या भावाने खत दिलं असं आपण गृहीत धरू शकत नाही. दुसरी गोष्ट की आम्ही आता इथे कृषी सहाय्यकांची अपॉइंटमेंट करतो आणि त्यांच्या देखरेखीखाली पुढील जे काही विक्री आहे बियाणे किंवा खत हे आपल्या कृषी विभागाच्या देखरेखीखाली करणार आहोत.
तर याच्यावर आता तुम्ही काय कारवाई करणार साहेब?
आम्ही की इथे अपॉइंटमेंट करून ना त्यांच्या देखरेखीखाली आपण, आणि जोपर्यंत आपल्याला एखादा पुरावा जरी मिळाला 266 रुपयाच्या वरती जर खत विकल्याचा एक कागदोपत्री पुरावा मिळाला तर आपण त्याच्यावरती कारवाई करू शकतो. कायदेशीर कारवाई जी काही दिलेली आहे ती करू शकतो.
तर अशी आहे पालघरच्या शेतकऱ्यांची व्यथा. यावर प्रशासन काय पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.